नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त अशी पौष्टिक व्हेज थाळी. आता ह्या थाळीमध्ये मी बनवलेले आहे बेसनची भाकरी, पांढरा भात, मिक्स कडधान्यांची उसळ, कुरकुरीत वांग्याचे काप, शेंगदाण्याची चटणी आणि मस्त अशी कुरडई तळली आणि आपली एकदम साधी सिंपल आणि पौष्टिक व्हेज थाळी तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर आपल्याला भात आणि कडधान्याचा कुकर लावायचा आहे. कडधान्यामध्ये मी काळा राजमा, हिरवे चणे आणि पिवळे चणे घेतलेत. हे सगळं कडधान्य मी सहा सात तास चांगलं भिजवून घेतले. आता एका डब्यामध्ये कडधान्य घालायचे, त्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी घालायचे. दुसऱ्या डब्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून पाणी घालून घ्यायचे आणि कुकर लावायचं आहे आपल्याला. कुकरच्या पाच सहा शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे मी मसाला भाजून घेते. मसाल्यामध्ये मी एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, एक लसणाची कांडी आणि एक खोबऱ्याचा तुकडा घेतला. आता सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि सगळा मसाला भाजून झाला की आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि सगळा मसाला आपल्याला चिरून घ्यायचा आहे. भाजलेला मसाला चिरून घेतला आहे, सगळा मसाला थंड झालेला आहे. आता वाटताना आपल्याला अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून झालाय. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये जिरा, राई, कढीपत्ता आणि हिंग घालून फोडणी आपल्याला छान परतून घ्यायची. फोडणी आपली चांगली परतली की आपल्याला वाटलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि मसाला सगळ्या फोडणीबरोबर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून झालाय आपला तेल सुटेपर्यंत. आता इथे मी तीन चमचे कांदा लसूण मसाला किंवा घरातला ठेवणीतला कोणताही मसाला तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. एक चमचा धना पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालून सगळा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, मसाला आपला छान परतून झालाय आणि इथं आपला कुकरही थंड झालाय. आपला भात आणि कडधान्य शिजून झाले. तुम्ही पाहू शकता कडधान्य आपलं मस्त शिजले. मसाला आपला चांगला परतलाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला शिजलेलं कडधान्य घालून घ्यायचंय आणि तुम्हाला भाजी कशी हवी, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त घालून घ्या. उसळमध्ये पाणी घातले की आपल्याला दहा मिनिटं उसळ छान उकळून घ्यायची. हे बघा, दहा मिनिटं झालेत, उसळला छान उकळी आली आणि मस्त अशी आपली तरी आली. आता गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालून आपली गरमागरम अशी उसळ तयार झाली. आता आपण लगेच वांग्याचे काप करून घेऊया. वांग्याचे काप बनवायचे त्यासाठी इथे मी एक मोठं काळं वांग घेतले. वांग स्वच्छ धुवून घेतले. आता वांग असं आपल्याला गोल गोल कापून घ्यायचे आणि सगळं वांग कापून झाले की आपल्याला पाण्यात घालून ठेवायचे.
इथे एका भांड्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचे, दोन ते तीन चमचे बेसन पीठ घ्यायचे, आले लसणाची पेस्ट घ्यायची एक चमचा, थोडीशी हळद, एक चमचा आपल्याला गरम मसाला, एक चमचा धना पावडर घ्यायची, एक चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घ्यायचे आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वांग्याचे काप तळण्यासाठी पीठ तयार करून घ्यायचे. हे पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायचं नाहीये. हे बघा, आपलं पीठ तयार झाले. एका डिशमध्ये पाच सहा चमचे रवा घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचे, पाव चमचा हळद घ्यायची आणि आपल्याला हे रव्यामध्ये चांगलं मिसळून घ्यायचे. आणि आता आपण वांग्याचे काप तळून घेऊया. वांग्याचे काप आपल्याला या पिठामध्ये असे बुडवून घ्यायचे. सगळं मसाल्याचं पीठ वांग्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि मसाला लावलेलं वांगं आपल्याला रव्यामध्येही छान असं बुडवून घ्यायचं आणि सगळ्या वांग्याच्या कापाला रवाही चांगला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले की मसाल्याचं पीठ आणि रवा लावलेले वांग्याचे काप आपल्याला पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि मध्यम गॅसवर असे आलटपलट करून छान असे तळून घ्यायचे. खूप छान असे कुरकुरीत हे वांग्याचे काप होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा. हे बघा, मस्त असे वांग्याचे काप आपले तळून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि गरमागरम आपले कुरकुरीत वांग्याचे काप तयार झालेत. आता आपण भाकरी बनवून घेऊया. भाकरी बनवण्यासाठी एका ताटामध्ये मी ज्वारीचं पीठ चाळून घेतले. आता इथे माझ्याकडं रात्रीचं उरलेलं बेसन आहे. मी बेसन उरलं की फेकून देऊ शकत नाही आपण आणि शिळं बेसन कोण खात नाही आणि मी एकटी पण खाऊ शकत नाही. मग असं भाकरीच्या पिठामध्ये आपण बेसन मिक्स करून भाकरी केल्या की भाकरी चवीला छान लागतात आणि कोणाला समजतही नाही की या भाकरीमध्ये बेसन मिक्स केलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळून झाले की आता भाकरीसाठी एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि गोळाही आपल्याला छान असा मळून मळून घ्यायचा आहे. तुम्ही जितकं पीठ चांगलं मळताल तेवढी भाकरी चवीला आणि छान होते. पिठाचा गोळा आपल्याला आता पिठावर असा थापून घ्यायचा आहे. आपल्याला भाकरी थापून घ्यायची. तुम्हाला भाकरी कशी हवी, जाड पातळ, त्याप्रमाणे तुम्ही भाकरी करून घ्या. भाकर बनवून झाली की आपल्याला तव्यावर भाकर घालून घ्यायची आणि वरून पाणी लावायचे. वरचं पाणी सुकले की भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आणि एक दोन मिनिटांनी पुन्हा पलटी करून आपल्याला भाकरी अशी छान भाजून घ्यायची. हे बघा, मस्त अशी आपली बेसनची भाकर तयार झाली. दिसायलाही छान आणि चवीलाही छान होते ही भाकर. तुमच्याकडे जर कधी बेसन उरलं तर तुम्ही नक्की एकदा तरी अशी ट्राय करून बघा. आणि सगळ्या भाकरी मी अशाच बनवून घेते. हे बघा, माझ्या सगळ्या भाकरी बनवून झाल्यात. आता आपण कोशिंबीर बनवून घेऊया. कोशिंबिरीसाठी मी इथे एक गाजर, एक काकडी, एक बीट, एक टोमॅटो, एक कांदा, थोडंसं दही, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला घालून आपली कोशिंबीर तयार करून घेतली. मस्त अशी आपली कोशिंबीर तयार झाली. आता आपण जेवणासाठी ताट बनवून घेऊया.